झेटा मॉडेल आहे आणि डिझेलमध्ये गाडी आहे, ज्यात तुम्हाला मायलेज सुद्धा जबरदस्त मिळेल. चला, फक्त 7.5 लाखात क्रेटाचं स्वप्न पूर्ण करा.
जबरदस्त येते.
दोन
ही 2017ची इनोव्हा क्रिस्टा आहे. 73 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. 15ची होंडा सिटी आहे, automatic with sunroof,
अच्छा,
diesel with automatic. 2016ची आहे. ही पण डिझेल आहे, ऑटोमॅटिक.
स्विफ्ट डिझायर 1,90,000 इको घेऊन जावा, CNG बरोबर. 2018ची गाडी 6 लाखात गाडी मिळते आणि हे 2.5 G model आहे. मित्रांनो, कसे तुम्ही सर? तर मित्रांनो, आज आपण आहोत ट्रेंड्स कार वाशी नवी मुंबईमध्ये. नवीन वर्ष आलेलं आहे, मकर संक्रांती हा सण सुद्धा येतोय. भरपूर लोकांना गाड्या घ्यायच्या आहेत, मला माहिती आहे. तर भरपूर असा स्टॉक आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत आणि महत्त्वाचं जे या व्हिडिओमध्ये आपण फक्त SUV गाडी आणि सिडान कार कव्हर करणार आहोत. जर कोणाला रिक्वायरमेंट असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. आणि हॅचबॅकमध्ये पण भरपूर अशा गाड्या तिथे वॅगनर आहे, i10 आहे, ग्रँड i10 आहे, इऑन गाडी आहे CNGमध्ये किंवा पेट्रोलमध्ये, हॅचबॅकसुद्धा आहेत. पण या व्हिडिओमध्ये आपण फक्त SUV गाड्या, 7 सीटर, 8 सीटर आणि सिडान कार कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. आणि ट्रेंड्स कारमधून इकडचे मॅनेजर आहेत कीर्ती जाधव मॅडम.
नमस्कार, मस्त.
नमस्ते मॅडम, कसे आहेत तुम्ही?
तुम्ही सर्व कसे आहात?
एकदम मजेत आहे मॅडम. नवीन वर्ष आलेलं आहे.
हा, नवीन वर्ष आले, नवीन माझ्याकडनं कस्टमर्सना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि संक्रांतीसाठी पण आतापासून शुभेच्छा देऊन ठेवते मी.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद धन्यवाद. आणि आज आपण एवढ्यामध्ये फक्त SUV गाड्या कव्हर करणार आहोत आणि मोठ्या गाड्या कव्हर करणार आहोत.
SUV गाड्यांचं दाखवणार आहोत, मोठ्या गाड्या कव्हर करणार आहोत.
तर मग व्हिडिओ नक्की पहा. भरपूर लोकांची रिक्वायरमेंट असते नवीन गाडी म्हणजे SUV गाडी घेण्याची, कारण ट्रेंड आहे SUV.
बरोबर, SUV गाड्यांसाठी Requirements आहेत. बरोबर.
बरोबर. तर मग आपण जास्त वेळ न करता स्टॉकला सुरू करूया. एस्क्रॉस दिसते मला समोर, एस्क्रॉस पासून सुरू करूया आपण.
एस क्रॉस, या एस क्रॉसकडे जाऊया.
ती काय माहिती आहे मॅडम?
2018ची एस क्रॉस आहे माझ्याकडे. फर्स्ट ओनर गाडी आहे. 71 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली माझ्या. ही गाडीची प्राइस अशी 875 आहे.
अच्छा,
ही संक्रांत आपण शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने कस्टमरसाठी 8.5 लाखाच्या रेंजमध्ये गाडी ही येऊन जाणार.
चला, 2018ची एस्क्रॉस आहे आणि महत्वाचं म्हणजे झेटा मॉडेल आहे आणि डिझेलमध्ये गाडी आहे, ज्यात तुम्हाला मायलेज सुद्धा जबरदस्त मिळेल.
झेटा डिझेल जबरदस्त मिळून जाणार.
8.5 लाखात गाडीची किंमत आहे आणि न्यू शेप आहे मित्रांनो, बघू शकता. आणि एअरबॅग्स, ABS, EBD सर्व सेफ्टी फीचर्स मिळून जातील. एस्क्रॉस नंतर आपल्याकडे दुसरी SUV गाडी आहे क्रेटा.
क्रेटा आहे, 2016ची क्रेटा आहे ही.
अच्छा,
पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
ओके.
गाडीची प्राइस तशी 795 आहे. ही पण कस्टमरला 7.5 लाखाच्या रेंजमध्ये कस्टमरला येते.
चला, फक्त 7.5 लाखात क्रेटाचं स्वप्न पूर्ण करा. 2016ची गाडी आहे आणि पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
16ची गाडी आहे.
इनोवा क्रिस्टा आपल्याकडे ओल्ड शेपमध्ये पण आहे आणि न्यू शेपमध्ये सुद्धा आहे.
इनोवा क्रिस्टा ओल्ड शेपमध्ये पण इनोवा आहे आणि ही इनोवा क्रिस्टा आहे. बरोबर. ही 2017ची इनोवा क्रिस्टा आहे. 73 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. ही डिझेल गाडी आहे.
अच्छा,
गाडीची प्राइस अशी बघायला गेले की 1695 आहे, पण ही पण 1625च्या रेंजमध्ये तुमच्या कस्टमरसाठी नवीन वर्षाच्या.
चला, 16.25 लाखात इनोवा क्रिस्टा 2017ची गाडी, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे इनोवा क्रिस्टा.
2.8 Z म्हणजे टॉप एंड मॉडेल असणार आहे. आपल्याकडे ओल्ड शेपमध्ये इनोवा क्रिस्टा आहे, ती तुम्हाला म्हणजे पुढे तुम्हाला दिसेल ती गाडी. फॉर्च्युनर ब्लॅक कलर,
फॉर्च्युनर सुद्धा आहे ब्लॅक कलरमध्ये. कस्टमरच्या रिक्वायरमेंट्स आहेत माझ्याकडे ब्लॅक कलरमध्ये.
बरोबर, भरपूर लोकांना फॉर्च्युनर पाहिजे.
बरोबर. 2009ची आहे गाडी ही, 4x4 आहे.
अच्छा,
गाडीची प्राइस अशी 895 आहे. तुमच्या कस्टमरसाठी 790च्या रेंजमध्ये कस्टमरला ही गाडी येऊन जाईल.
चला, फक्त 7,90,000त फॉर्च्युनरचं स्वप्न पूर्ण करू शकता. डिझेल 4x4 गाडी असणार आहे, 2009ची गाडी आहे. गाडी आवडली तर नक्की फोन करा, किंमत निगोशिएबल असेल. होंडा सिटी आहे सनरूफमध्ये.
2015ची होंडा सिटी आहे, automatic with sunroof, first owner गाडी आहे, 62 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे, पेट्रोल गाडी आहे.
अच्छा,
गाडीची प्राइस तशी 665 आहे. ही पण कस्टमरसाठी 625 30च्या रेंजमध्ये पॅकेज येऊन जाईल ही पूर्ण.
ओके. चला, 6.25 लाखात तुम्हाला होंडा सिटी मिळते, 2015ची गाडी सनरूफमध्ये आणि ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, CVT transmission असणार आहे.
15ची गाडी आहे.
पुढे आपल्याकडे अजून एक होंडा सिटी सिल्वर कलर.
अजून एक गाडी आहे, 2015चीच आहे ही पण गाडी.
ओके,
फर्स्ट ओनर गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे. म्हणतात ना, गाडी तशी चालली आहे 94 93च्या रेंजमध्ये.
अच्छा,
आणि तसं बघायला गेलं तर प्राइसिंग कमी करून कस्टमरसाठी ही गाडी तशी 545ला आहे. प्राइसिंग तशी 520च्या रेंजमध्ये कस्टमरला येईल.
चला, 5.25 लाखात 2015ची होंडा सिटी ही आहे, व्ही मॉडेल आहे, ज्यात तुम्हाला मॅगव्हील्स, अलॉय सगळं मिळतात, एअरबॅग्स, ABS सगळं मिळेल.
सर्व मिळून जाईल.
2015ची होंडा सिटी 5.25 लाख रुपये किंमत आहे. चला, पुढे सिडान कार आपल्याकडे होंडाची वर्ना आहे, काय माहिती आहे मॅडम?
2013ची आहे. रेड कलर म्हणजे मरून कलरमध्ये गाडी आहे.
अच्छा, बरोबर.
फर्स्ट ओनर गाडी आहे, 53 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची प्राइस तशी 4.25 आहे, पण ही पण 4च्या रेंजमध्ये कस्टमरसाठी येऊन जाते.
चला, 4 लाखात हुंडाई वर्ना XX variant आहे, टॉप एंड मॉडेल, ज्यात तुम्हाला अलॉय व्हील्स मिळतात. 2013ची गाडी, 13ची गाडी 4.25 लाखात घेऊन जावा.
13ची गाडी,
आपल्याकडे होंडा अमेज आहे, न्यू जनरेशन न्यू शेपमध्ये आणि ही 18ची गाडी.
2018ची गाडी आहे ही, 18ची आहे, डिझेल विथ ऑटोमॅटिक.
ओके, अच्छा, CVT मध्ये.
हां बरोबर, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची प्राइसिंग तशी 795 आहे. ही पण 7.5 लाखाच्या रेंजमध्ये कस्टमरसाठी येते.
चला,
87 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
फक्त 7.5 लाखात डिझेल होंडा अमेज आणि ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, म्हणजे मायलेज सुद्धा भेटेल आणि डिझेल ऑटोमॅटिक असण्याचं सुख सुद्धा मिळेल आपल्या ऑडियन्सला.
मायलेज सुद्धा आहे. बरोबर,
7.5 लाखात घेऊन जावा गाडी. 7.5 लाखात तर आता नवीन वॅगनार सुद्धा येत नाही मॅडम, भरपूर महाग झाले.
हो बरोबर. आणि हा, आणि सिडान गाडी येते ते पण 2018ची.
आणि एवढी मोठी गाडी आहे, तुम्हाला डिकी स्पेस सुद्धा भरपूर आहे होंडा अमेजमध्ये.
भरपूर आहे. 2016ची आहे ही पण, डिझेल आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे.
स्विफ्ट डिझायर, अच्छा, Swift Dzire diesel automatic.
Swift Dzire, हो ऑटोमॅटिक आहे.
Okay
मरून कलर, 1,18,000 गाडी चाललेली आहे.
okay,
first owner गाडी आहे. गाडीची प्राइस अशी 595 आहे. ही पण कस्टमरला 560च्या रेंजमध्ये, 70च्या रेंजमध्ये येईल.
चला, म्हणजे 5.5 लाखात स्विफ्ट डिझायर डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी, म्हणजे डिझेल ऑटोमॅटिक आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, होंडा अमेज आहे आणि एक स्विफ्ट डिझायर आहे.
दोन ऑप्शन आहेत.
2016ची गाडी 5.5 लाखाच्या आसपास मिळून जाईल.
होंडा सिटी आपल्याकडे ओल्ड शेपमध्ये.
2012ची.
ओके.
12ची आहे, मरून कलरमध्ये, फर्स्ट ओनरच ही पण गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे, 73 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
अच्छा,
गाडीची प्राइस अशी 4.25 आहे, पण गाडी 4च्या रेंजमध्ये तुमच्या कस्टमरसाठी.
चला, 4 लाखात होंडा सिटी 2012ची गाडी. पुढे आपल्याकडे इको आहे, ज्याची तुम्ही नेहमी डिमांड करता आणि व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, कंपनी CNG बरोबर.
12ची गाडी.
काय माहिती आहे मॅडम अजून?
बरोबर, 2018ची आहे ही इको.
ओके.
7 सीटर गाडी आहे. जयदीप सरांनी सांगितलंच आहे माझ्या आधीच. Company fitted CNG, first owner गाडी आहे.
ओके.
जेन्युन गाडी माझी 42 जेन्युन चाललेली आहे. हो, फार कमी चाललेली आहे.
अच्छा, भरपूर कमी चालले इकोसाठी.
गाडीची प्राइस अशी 5.15 आहे आणि तशी कस्टमरसाठी, तुमच्या कस्टमरसाठी 4.90मध्ये इको येऊन जाईल.
4,90,000 इको घेऊन जावा CNG बरोबर. 2018ची गाडी आहे, रिसेंट गाडी, म्हणजे जास्त जुनी नाही आपल्याकडे.
18ची गाडी.
नवीन शेपमध्ये आपल्याकडे स्विफ्ट डिझायर आहे.
2017ची डिझायर आहे, न्यू शेपमध्ये, पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, 48 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची प्राइसिंग तशी 675 आहे, 650 रेंजमध्ये ही पण गाडी तुमच्यासाठी येते.
चला, 6.5 लाखात स्विफ्ट डिझायर ZXi variant, 2017ची गाडी आहे मित्रांनो, टॉप एंड मॉडेलमध्ये. पुढे आपल्याकडे 8 सीटरमध्ये इनोवा आहे ओल्ड शेपमध्ये.
इनोवा आहे, बरोबर. बघायला गेलं तर ही गाडी म्हणतात ना 11ची आहे, पण तुम्हाला जराही बघून वाटणार नाही 11ची गाडी आहे, नाही वाटत.
11ची वाटत नाही, भरपूर छान
हो, पूर्ण मेंटेन गाडी ठेवलेली आहे, विथ सर्व्हिस रेकॉर्ड सोबत आहे ही गाडी.
ओके.
हा फर्स्ट ओनर गाडी आहे, सॉरी सेकंड ओनर गाडी आहे ही. गाडीची प्राइसिंग तशी 6.25 आहे, पण 6च्या रेंजमध्ये ही पण कस्टमरला येते. 72 जेन्युन किलोमीटर गाडी चालली, डिझेल गाडी,
चला, डिझेल गाडी इनोवा 2011ची गाडी आहे, 6 लाखात गाडी मिळते आणि हे 2.5 G model आहे आणि गाडीसुद्धा भरपूर वेल मेंटेन आहे, म्हणजे स्क्रॅचलेस आहे, चांगली वापरली गाडी.
वेल मेंटेन आहे. हो हो,
तर ही आपली आजच्या
इथे बघण्यापेक्षा माझी तर इच्छा आहे कस्टमरने स्वतः व्हिजिट करून माझ्या प्रत्येक गाड्या बघाव्यात.
बरोबर नक्की व्हिजिट करा. ट्रेंड्स कारचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. ही आपली आजची शेवटची गाडी होती या व्हिडिओची आणि हा आपला पहिला व्हिडिओ येतोय नवीन वर्षातला. तर सर्व किमती मॅडम आपल्या निगोशिएबल करतील आपल्या ऑडियन्ससाठी.
बरोबर,
आणि मॅडम एवढंच नाही, छोट्या गाड्या सुद्धा आहेत आपल्याकडे, वॅगनर आहे.
नक्कीच होणार. छोट्या गाड्या सुद्धा आहेत, म्हणून म्हटलं रिक्वेस्ट केली कस्टमरसाठी की त्यांनी व्हिजिट करावं, म्हणजे आणखी नवीन ऑप्शन तोपर्यंत येतील तर आणखी तेही बघायला मिळतील कस्टमर्सना.
हां, बरोबर बरोबर, एक्झॅक्टली. तर इकडे व्हिजिट करायला विसरू नका. सर्व गाड्या एकदम वेल मेंटेन आहेत, क्वालिटी कार्स आहेत आणि सर्टिफाईड कार्ड आहेत महत्त्वाचं म्हणजे.
सर्टिफाईड गाड्यात माझ्या
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. सर्व किमती निगोशिएबल असेल जसं मी तुम्हाला सांगितले. लोन वगैरे आहे ना मॅडम?
लोन वगैरे होऊन जाईल. 80% गाड्यांवरती लोन होतं, पण गाडी फक्त 2012 आणि 13च्या वरची बघावी, म्हणजे तुम्हालाही जास्तीत जास्त लोन करता येईल.
ओके, बरोबर.
आणि ऑल महाराष्ट्र लोन होतं माझ्याकडे, म्हणजे कुठल्याही ब्रांचमध्ये कुठूनही कॉल आला, तुमचा सिव्हिल स्कोअर फक्त 750 असला पाहिजे, त्याच्यावरती मी तुम्हाला 80% लोन करून देईन.
अच्छा, चला, म्हणजे ही सुविधा सुद्धा तुम्हाला ट्रेन्स कारमध्ये मिळून जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.